पालघर जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात आर्थिक व मालमत्तेचे नुकसान झाले आहे. याच पार्श्वभूमीवर आंबेदे गावातील पोल्ट्री व्यावसायिक निलेश पावडे यांच्या व्यवसायावर मोठे संकट कोसळले आहे. आज सकाळी सुमारे नऊ पन्नासच्या सुमारास त्यांच्या पोल्ट्री फार्ममध्ये पावसाचे पाणी शिरल्याने तब्बल पाच हजार कोंबड्यांचा मृत्यू झाला. अचानक आलेल्या पूर सदृश्य पाण्यामुळे संपूर्ण फार्मच पाण्याखाली गेला असून अंदाजे दहा लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा दावा पावडे यांनी केला आहे. निलेश पावडे हे गेली दहा वर्ष आंबेदे गावात पोल्ट्री फार्म व्यवसाय करीत असून त्यांनी अतिशय मेहनतीने हा व्यवसाय उभा केला होता. मात्र एका दिवसाच्या पावसामुळे त्यांची वर्षानुवर्षाची मेहनत वाया गेल्याची भावना त्यांनी व्यक्त केली आहे. या घटनेची माहिती त्यांनी ग्रामपंचायत आणि तलाठी यांना तातडीने दिली असून पंचनामा करून योग्य ती शासकीय मदत मिळावी अशी मागणी त्यांनी प्रशासनाने प्रशासनाकडे केली आहे. दहा वर्षापासून हा व्यवसाय करत आहे. अनेक संकट झेलून उभा केला होता, पण आजच्या पावसाने सर्व काही उद्ध्वस्त झालं. पाच हजार कोंबड्या वाहून गेल्या आणि मरून पडल्या. प्रशासनाने तात्काळ पंचनामा करून मदत द्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.